प्रभूची स्तुती असो, परमेश्वराच्या महिमा असो. महनेमच्या व्हॉइस ऑफ नेशन्समध्ये आपणा सर्वांचा स्वागत आणि लवकर येण्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने माझा प्रेमळ सलाम. एक वेळी येशू आपल्या शिष्यांना विचारू लागला, लोक माझ्यावर काय मानते? ते म्हणाला, काही जण म्हणतात की तू योहान बप्तिस्मा देणार आहे, काही एलिया, काही यिर्मया किंवा भविष्यवक्तो पैकी एकदा. त्यावर येशू म्हणाला, पण तुम्ही मला काय मानते? माझ्या प्रिय पवित्र आत्मानो, आज मी तुम्हाला विचारतो, तुम्ही मला काय मानते? की येशू फक्त ख्रिस्ती लोकांचा परमेश्वर आहे की तो फक्त एक धर्माचा परमेश्वर आहे? माझ्या प्रियानो, हे ऐका. आजपासून दोन हजार वर्षपूर्वी प्रभू येशू ख्रिस्त या जगात आला. तो तेहतीस आणि अर्ध वर्ष जिवंत होता. त्याने अंध्यांना दृष्टी दिली, लंगड्यांना चालवले, मरण्यांना जीवन दिले आणि रोग्याने बरे केले. पाप करून परमेश्वरापासून दूर गेलेल्या संपूर्ण मानवजातीचा उद्धार करण्यासाठी त्याने क्रुसावर आपले जीवन अर्पण केले. तो मरण पावला, गाडला गेला आणि तिसऱ्या दिवशी तो जिवंत झाला आणि तो आजही जिवंत आहे. होय, माझा येशू जिवंत देव आहे. येशूचे रक्त आपल्या सर्व पापापासून शुद्ध करतो आणि तोच आपल्या पापांचे प्रायश्चित आहे. केवळ आपल्यासाठी नाही, संपूर्ण जगाच्या पापासाठीही. जो मृत्यूच्या भेटीमुळे आयुष्यभर गुलामात अटकाला होते, त्याने त्याने मुक्त केले. आणि अनंत जीवन म्हणजे हो की तुम्ही एकमेव सत्य परमेश्वर आणि येशू ख्रिस्ताला ओळखावे. शारीरिक दृष्टिकोनातून तो दाविदांच्या वंशातून जन्मला, पण पवित्र आत्माच्या सामर्थ्याने तो मृत्यूपासून जिवंत झाला. त्यामुळे तो सामर्थ्याने परमेश्वर परमेश्वरचा पुत्र ठरला. हो माझ्या प्रियानो, येशू परमेश्वरचा पुत्र आहे आणि त्याने क्रुसावर वध होऊन आपल्या रक्ताने प्रत्येक वंश, भाषा, लोक आणि जातीतून परमेश्वरसाठी लोक विकत घेतले आहेत. हो माझ्या प्रियानो, येशू फक्त ख्रिस्ती लोकांचा परमेश्वर नाही, तो संपूर्ण जगाचा स्वामी आहे. आमेन.